नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, नुकसान भरपाई बद्दलची नवीन अपडेट आलेली ती आज बघणार आहोत. राज्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. मित्रांनो, राज्यात ह्या वर्षी दुष्काळ आणि झाल्यानंतर अवेळी पडलेला पाऊस आणि त्यामुळे झालेले नुकसान तसेच गारपीट अशा अनेक संकटामुळे शेतकरी कोलमडून पडला आहे. राज्यात एप्रिल महिन्यात काही जिल्ह्यामध्ये तर जून व जुलैमध्ये काही जिल्ह्यात अतिवृष्टी आणि गारपीट झाली. यामुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं. ह्या नुकसानीचे पंचनामे करून शेतकरी आता नुकसान भरपाईच्या प्रतीक्षेत होता. राज्यात सरकारकडून शेतकऱ्यांना आता 1071 कोटीचा निधी वितरित करण्यात आला आहे. शेतकरी मित्रांनो, राज्यात ह्या वर्षी सुमारे 18 जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी, गारपीट, चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकऱ्यांच्या पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले. तर मित्रांनो, या संबंधित अधिकाऱ्याकडून पिकाचे पंचनामे करण्यात आले. राज्यात शासनाने सांगितल्याप्रमाणे शेतकऱ्यांना आता नुकसान भरपाईची रक्कम त्यांच्या बँक खात्यात जमा करण्यात पण येणार आहे. तर मित्रांनो, यासाठी शेतकऱ्यांनी CSC centre किंवा आपले सरकार सेवा केंद्र ह्यामध्ये जाऊन आपल्या विशिष्ट क्रमांक घेऊन eKYC करून घेणे अनिवार्य करण्यात आले आहे. मित्रांनो, KYC केल्यानंतरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यात नुकसान भरपाईची रक्कम जमा केली जाणार आहे. तर यामध्ये एकूण 18 जिल्ह्यापैकी सुमारे 13 जिल्ह्यामध्ये ज्या शेतकऱ्यांनी ही KYC पूर्ण केली आहे अशा शेतकऱ्यांना बँक खात्यात नुकसान भरपाईची रक्कम जमा देखील करण्यात आली आहे. तर मित्रांनो, यामध्ये बघायला गेलं आपण तर गारपीट, अतिवृष्टी यामुळे शेतकऱ्यांचे किती नुकसान झाले, नुकसानीची तीव्रता यानुसार शेतकऱ्यांना निधी मंजूर करण्यात आला आहे. यावर्षी शेतकऱ्यांना अनेक संकटांना तोंड द्यावं लागत आहे. सुरुवातीला राज्यातील तब्बल 43 तालुक्यामध्ये दुष्काळजन्य परिस्थिती असल्याचे सिद्ध झाले आहे. दुष्काळ असणाऱ्या तालुक्यात राज्य सरकारच्या अनेक सवलती देण्यात आल्या आहे. यामध्ये शेतकऱ्यांना पीक विम्याचे 2200 कोटीचा निधी मंजूर करण्यात आला. निधीपैकी शेतकऱ्यांना खात्यावर आतापर्यंत 1800 कोटी निधी जमा देखील करण्यात आला आहे. उर्वरित निधी जमा करण्यासाठी विमा कंपन्यांनी घेतलेला आक्षेप जवळपास दूर झाला आहे आणि यामुळेच आता उर्वरित शेतकऱ्यांना देखील पीक विम्याची रक्कम लवकरात लवकर त्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहे. तर मित्रांनो, ह्या निधीसाठी किंवा नुकसान भरपाईच्या निधीसाठी देखील शेतकऱ्यांना आधार कार्डला बँक खाते लिंक करणे अनिवार्य असणार आहे, ज्यामध्ये शेतकऱ्यांना पिकाचे नुकसान हे गारपीट, अतिवृष्टी किंवा महापूर यासारख्या कारणामुळे झाले होते आणि ज्या शेतकऱ्यांनी पंचनामे केले होते अशा सर्व शेतकऱ्यांना हा नुकसान भरपाईचा निधी दिला जाणार आहे. यासाठीच तुमचे नाव, लाभार्थी यादी आहे का नाही हे शेतकऱ्यांना पाहायचे आहे.
तुमच्याच नावासमोर दिलेले विशिष्ट क्रमांक घेऊन तुम्हाला आधार कार्ड घेऊन CSC centre किंवा आपले सरकार सेवा केंद्र यामध्ये जाऊन आपली eKYC लवकरात लवकर करून घ्यायची आहे. नांदेड जिल्ह्याबद्दल बोलायचं झाल्यास नांदेड जिल्ह्यातील नुकसान भरपाईसाठी सुमारे 6 लाख शेतकरी पात्र ठरले आहेत. या 6 लाख शेतकऱ्यांना संपूर्ण नुकसान भरपाई देण्यासाठी सुमारे 420 कोटी रुपये निधी लागणार आहे. यापैकी पहिल्या टप्प्यात 225 कोटी रुपये निधी शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यात येणार आहे. नांदेड जिल्ह्यातील 3,07,075,000 पात्र शेतकऱ्यांना यादी पहिल्या टप्प्यात प्रसिद्ध करण्यात आली आहे. या सर्व शेतकऱ्यांना यादी देखील आपल्या नावासमोर येईल. विशिष्ट क्रमांक घेऊन लवकरात लवकर आपली eKYC करून घ्यायची गरजेची आहे. तर मित्रांनो, ही होती माहिती. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.